गणेश उत्सव म्हटलं की सगळीकडेच आनंदाचे वातावरण दिसून येते. अशाच वातावरणामध्ये सामाजिक कार्याचा वसा घेतलेले अनेक सार्वजनिक मंडळे आपणास पाहावयास मिळतात. पंढरपुरातील बंकटस्वामी मठासमोरील शिवछत्रपती गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले होते. एकादशीनिमित्त भव्य शाबू खिचडी वाटप करण्यात आले. तसेच सध्याच्या दगदगीच्या जीवनामध्ये अनेकांना हृदयाचे आजार तर अनेकांना बी पी शुगरसारखे आजार होतात. त्यामुळे अनेक रुग्ण वेळेत उपचारासाठी रुग्णालयात जात नसतात. त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. यासाठी शिवछत्रपती गणेशोत्सव तरुण मंडळ आणि लाईफलाईन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक रुग्णांना तपासणी करून गरजू रुग्णांना पुढील उपचार देखील देण्यात आले. त्यावेळी तपासणी करण्यासाठी आलेल्या डॉक्टर कुलदीप कोलपकवार, डॉक्टर नीरज दोडके, डॉक्टर प्रतीक्षा गावकर आणि डॉक्टर बोडरे या उपस्थित डॉक्टरांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला.